श्रावण महिन्याची सुरुवात झाली की बाप्पाच्या आगमनाची सुद्धा चाहूल लागते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण बाप्पाची खूप आतुरतेने वाट पाहत असतात आणि बाप्पा घरी येणार म्हटल्यावर मोदक तर व्हायलाच पाहिजे, हो की नाही? तर आज आपण सुद्धा गॅसचा जरा सुद्धा वापर न करता अगदी दहा मिनिटात तयार होणारे हे मोदक बनवणार आहोत. अतिशय सुंदर असे हे मोदक बनवून तयार होतात, वरून एकदम मऊसूद आणि आतून मस्त असे नटी फ्लेवरचे हे मोदक बनवून तयार होतात. आणि उद्या अंगारकी चतुर्थी सुद्धा आहे, त्याला सुद्धा हे तुम्ही नैवेद्य म्हणून बनवू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप भरून डेसिकेटेड कोकोनट घ्यायचे, म्हणजे सुक्या नारळाचा किस घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप काजू घालायचे आहेत. काजूऐवजी तुम्ही मिल्क पावडर सुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धा कप इथे आपल्याला साखर घालायची आहे आणि तीन ते चार वेलची आपल्याला अशी खोलून टाकायची आहेत, म्हणजे हे सारण आपल्याला चाळून घेण्याची अजिबात गरज लागत नाही. तर वेलचीचे सगळे धान्य मी अशा पद्धतीने यामध्ये सोलून घातलेले आहेत. तर आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा वापर करायचा नाही, त्यासाठी अगदी स्मूथ टेक्स्चर यायला हवं, त्यासाठी हे आपण मिक्सरला छान असं बारीक करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता हे मी मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं. खूप जास्त बारीक नाही, पण हलकंसं रवाळ टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी संपूर्ण मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्याने या मोदक अगदी छान असे मऊसूद बनून तयार होतात आणि याला स्वाद सुद्धा खूप छान येतो. तूप घालून छानपैकी मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी एक एक चमचा करून आपल्याला दूध घालायचं आहे, खूप जास्त दूध घालायचं नाही. थोडं जरी दूध झालं का हे मिश्रण पातळ होतं आणि मग त्याचे मोदक तयार होणार नाही, त्यासाठी काळजीपूर्वक इथे आपल्याला दूध घालायचं आहे. सुरुवातीला एक चमचाभर दूध घातलं आणि नंतर एक चमचाभर यामध्ये दूध घातलेलं आहे. फक्त दोन चमचे दुधामध्येच तुम्ही पाहू शकता ह्याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. यामध्ये आपण साखर घातलेली आहे, साखरेला लगेचच पाणी सुटायला लागतं, त्यासाठी अगदी बेताने दूध घालायचंय. तरी ते पहा दोन चमचे दुधामध्ये इथे आपला छान असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. असाच घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आता यातला लिंबा एवढा गोळा आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. तो कशासाठी ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे मी हा लिंबा इतका गोळा बाजूला करून ठेवला आणि हे शिल्लक राहिलेले जे आहे ते आपल्या मोदकाचं आवरण आहे. मोदकाची पारी करण्यासाठी हे आपण वापरणार आहोत. तर आता जे आपण लिंबा इतका गोळा बाजूला काढून ठेवलेला होता त्यामध्ये प्रत्येकी दोन चमचे इथे मी काजू बदाम आणि पिस्ता असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा गुलकंद ॲड केलेला आहे एक्स्ट्रा फ्लेवर ॲड करण्यासाठी. तुम्ही नाही घातलात तरी देखील चालेल, पण याचा फ्लेवर जो आहे खूप छान लागतो या मोदकामध्ये, त्यासाठी मी घातलेला आहे कोकोनट आणि गुलकंद. ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान आहे, तर हे मी घातलेलं आहे. आणि अगदी चिमूटभर इथे मी खायचा पिवळा रंग घातलेला आहे. पिवळा रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण वरून एकदम पांढरा शुभ्र मोदक आणि आतमधून असं हे छान पिवळ्या रंगाचं सारण खूप छान दिसायला दिसतं, त्यासाठी मी हे घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तर हे जे मोदक आहेत हे खायला खूप छान लागतात, वरून छान मऊसूद आणि आतमधून मस्त असे नटी फ्लेवर. तर ह्याचे मी संपूर्ण गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता हे गोळे आपण बाजूला ठेवून देऊया आणि मोदकाच्या पारी तयार करून घेऊया. तर मोदक तयार करण्यासाठी इथे मी ह्या मोदकाचा साचा वापरणार आहे, तुम्ही हातावर सुद्धा तयार करून घेऊ शकता. तर मोदकाच्या साच्याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे मोदक तयार करत असताना ह्याला चिटकून वगैरे बसत नाही. तर याला मी हलकंसं तूप लावून छान असं ग्रीस करून घेतलं. आता थोडंसं आपल्याला ह्या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला ह्या मोदकाच्या साच्यामध्ये घालायचा आहे आणि बोटाच्या सहाय्याने संपूर्ण बाजूने ह्याला आपल्याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे या साच्याला ज्या कळ्या आहेत त्या त्या पारीवर सुद्धा पडतात आणि अगदी छान अशा कळीदार मोदक बनवून तयार होतात. अजिबात कळ्या न पडता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने हे मोदक बनवून तयार होतात आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. व्हिडिओत दाखवलेल्याप्रमाणे बोटाच्या सहाय्याने संपूर्ण बाजूने छान असा प्रेस करून घ्यायचा आणि आतमध्ये जो आपण स्टफिंगचे गोळे तयार करून ठेवले होते ते घालायचा आणि वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं हे मिश्रण लावून ह्याला आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा हा मोदक बनवून तयार होतो. आता तुम्हाला मी हा मोदक काढून दाखवते, तर तुम्ही पाहू शकता अगदी पाच सेकंदामध्ये हा मोदक बनवून तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा सुंदर दिसतो आणि खायला सुद्धा तितकाच सुंदर लागतो. गणपती बाप्पा येणार आहेत, रोज वेगवेगळे मोदकाचे प्रकार बनवून तुम्ही त्यांना नैवेद्य दाखवू शकता. आणि गणपतीच्या दिवसांमध्ये खूप कामं असतात, खूप धावपळ होते, त्यासाठी अगदी झटपट तयार होणारे हे मोदक आहेत. अजून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आपण मोदकाच्या रेसिपी पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर ही रेसिपी कुठेही जराही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हाईप केला नसेल तर व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर इथे पहा, इथे मी दुसरा मोदक सुद्धा तयार करून घेतलेला आहे. आतमध्ये त्याच पद्धतीने जो स्टफिंगचा गोळा आहे तो घालायचा आणि वरच्या बाजूने थोडंसं सारण लावून हा मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर बोलता बोलता इथे आपला दुसरा मोदक सुद्धा तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हा मोदक सुद्धा किती सुंदर असा कळीदार मोदक बनून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी संपूर्ण मोदक तयार करून घेतले आणि यावरती थोडेसे केसरच्या काड्या लावून छान असं डिझाईन करून घेतलेलं आहे.
तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने फक्त दहा मिनिटात हे मोदक बनवून तयार होतात आणि खूप सुंदर लागतात. तुम्ही ट्राय करा आणि त्यानंतर मला सांगा की तुम्हाला हे मोदक आवडले का नाही. तर इथे मी हे मोदक जे आहे ते तुम्हाला कट करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता वरतून असं हे छान पांढरं शुभ्र आवरण आणि आतमध्ये हे पिवळ्या कलरचं स्टफिंग खायला इतकं सुंदर लागते. बाप्पासुद्धा खुश होतील तुम्ही जर हे नैवेद्य त्यांना दाखवलं तर. गुलकंदाचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो. आणि उद्याच अंगारिका चतुर्थी आहे, तर उद्या तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.